जय महाराष्ट्र. अजित पवार यांचा स्टार प्रचारक असलेला व आमदारही असलेला धनंजय मुंडे हा परळीमध्ये प्रचार सभेमध्ये म्हणतो की मला जगत मित्र कार्यालयाचा माझा जुना सहकारी म्हणजेच वाल्मिक कराड याची आज आठवण येत आहे, आज त्याची मला कमी जाणवती आहे. खरं बघायला गेलं तर वाल्मिक कराडसारखा एक राक्षसी गुन्हेगार ज्याने संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या केली, अशा वाल्मिक कराड या राक्षसाची आठवण दुसऱ्या राक्षसाला येते, याच्यासारखी राजकीय हतबलता आणि दुर्दैव काय असू शकतं. खरं पाहायला गेलं तर धनंजय मुंडे यांनी परळीचा काय विकास केला, तर परळीचा एकच विकास केला की गुंडांची पैदास केली, गुंडगिरी वाढवली, दहशत निर्माण केली. याच्या पलीकडे परळीकरांना मिळालं काय? मात्र तुम्ही मतदान मागण्यासाठी जेव्हा स्टेजवरती उभे राहता तेव्हा एका गुन्हेगाराची तुम्हाला आठवण येते. अजित पवार, अहो तुमच्या या वाचाळ वीरांना तुम्ही कधी आवर घालणार आहात? हे एक एक वाचाळ वीर आज तुमच्या तोंडामध्ये शंभराची मारतायत, तरी देखील तुम्ही याच्यावरती काहीच बोलत नाही. धनंजय मुंडे सारख्या माणसाला तुम्ही डोक्यावर बसून ठेवलंय. खरं बघायला गेलं तर धनंजय मुंडेला या वाल्मिक कराडची आठवण यायला नाही पाहिजे, तर त्यांच्या पत्नी करुणा मुंडे यांची आठवण यायला पाहिजे. मात्र तसं होताना दिसत नाही. त्यांचे विचार आचार हे राजकारणामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीनं जे काही असायला पाहिजे एक नेता म्हणून, ते कधीच समाजासमोर दिसलं नाही. आणि अशा व्यक्तीला आमदार म्हणून तुम्ही बसवलेलं आहे, अशा आमदाराचा तातडीने तुम्ही राजीनामा घ्या. असे आमदार या महायुती काळामध्ये बेताल वक्तव्य करत सुटतात, मात्र देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या अध्यक्षांचा सुद्धा यांच्यावरती कुठलाही वचक नाही हे वारंवार दिसतं आहे. तरी देखील अशा लोकांबद्दल काहीच प्रतिक्रिया येत नाही. इतकं महायुतीमधले सगळेच नेते, मुख्यमंत्री हतबल आहेत. दुर्दैव महाराष्ट्राचं. खरं पाहायला गेलं तर तातडीने राजीनामा हीच महाराष्ट्राची मागणी आहे. आणि धनंजय मुंडेच्या या वक्तव्याचा आम्ही पुन्हा पुन्हा इथे जाहीर निषेध व्यक्त करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.